गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला बघा, गणेश चतुर्थी आहे आज. सगळ्या यूट्यूब फॅमिलीला गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. गणपती बाप्पा हे दुःख व हरण करणार आहे व सुख समाधान देत आपल्या आयुष्यामध्ये. बघा, आपण गणपती बाप्पांना साधं सिंपलच आणलेलं होतं व त्यावरती आता आपण डायमंड खड्यांनी डिझाईन वगैरे तयार करणार आहोत. घरी आपण सामान आणून डायमंड वगैरे आणून सुद्धा लावू शकतो. हाच गणपती घ्यायला गेले तर हजार पाचशे असायला मिळतो. तर आपण हा गणपती तीनशे रुपयाला आणलेला आहे, पण घरी डिझाईन वगैरे करणार आहोत. तर तुम्हाला पुढे दिसेलच व्हिडिओमध्ये की किती छान गणपती बाप्पा दिसत आहेत. बघा, इथे आता आपलं डेकोरेशन चालू आहे. गणपती बाप्पांना आम्ही अगोदरच्या दिवशी घरी आणलेलं होतं, कारण की त्या दिवशी खूप गर्दी असते. गणपती बाप्पांना घरी आणल्यानंतर औक्षण वगैरे करायचं व आपल्या देवघरामध्ये ठेवायचं व नंतर सगळ्या घरामध्ये फिरवून स्थापना करायची. बघा, इथे आता गणपती बाप्पांची डायमंड खडे वगैरे लावून नाही चालू आहे. गणपती बाप्पा घरी आणताना गणपती बाप्पांचे मुख हे आपल्या घराकडे येताना असावे. पाठ द पाठ आपल्याकडे असावी, नाहीतर पाठ कोणी कोणी पाठ घराकडे करता व तोंड हे आपल्या साईडला असतं, हे चुकीचं असतं. आणि औक्षण करायचं, जी व्यक्ती जाते त्यांना त्यांचं पण करायचं. बघा, इथे आपले गणपती बाप्पा पूर्ण झालेले आहेत. किती छान दिसत आहात गणपती बाप्पा. आता आपण डेकोरेशन करणार आहोत छोटंसं. बघा, डेकोरेशन पण झालेलं आहे. आता आपण गणपती बाप्पांची थोड्या वेळात स्थापना करणार आहोत. आता सगळ्यात अगोदर आपलं डेकोरेशन रेडी आहे ते आता आपण चौरंगावरती स्वच्छ धुवून घ्यायचं व सगळीकडे गुलाबजल गोमूत्र शिंपडून शुद्धीकरण करायचं. आता लाल कापड असण्यावरती आपण स्वस्तिकचे चिन्ह काढायचे व हळदी कुंकू टाकून तिथे गणपती बाप्पांना विराजमान करायचे. आता मी स्वस्तिक काढल्यानंतर एक कलश घेतला आहे, त्यामध्ये पाच नागवेलीचे पाणी व सुपारी, एक रुपया व हरई फुलं असे टाकून गणपती ओम गणगणपती नमः असेच नामस्मरण चालू ठेवायचे व गणपती बाप्पांना मी कलश स्थापना करत आहे असे उच्चार करत आपण स्थापना करावे. हळदी कुंकू लावून घ्यायचे व एका डिशमध्ये गहू किंवा तांदूळ घेऊ शकता. आता कलश स्थापना झालेली आहेत. आता गणपती बाप्पांना आपण इथे स्थापना करत आहोत. आता गणपती स्वस्तिक काढून घेऊन आपण गणपती बाप्पा तिथे स्थापना विराजमान केलेले आहेत. आता आपण सगळ्यात अगोदर हातावरती पाणी घेऊन आचमन करायचा व संकल्पना करायचा. ओम केशवाय नमः, ओम माधवाय असे मंत्र म्हणून स्थापना करायची असते आणि स्वतः हळदी कुंकू लावून घ्यायचे.
हळदी कुंकू लावून घ्यायचे. ओम गोविंदाय नमः असे नाव घेऊन, ओम गणपतये नमः असे नाव घेऊन आपण पाणी ग्रहण करायचे व काही पाणी आपण खाली सोडून द्यायचे व एका स्वच्छ कापडाने हात पुसून घ्यायचे. आता आपण थोड्या अक्षदा वगैरे हळद कुंकू फुलं घेऊन संकल्पना करणार आहोत. आपले नाव, गोत्र व कोणत्या वेळेस करणार आहोत व कोणते वर्ष व काय मनातील इच्छा आहे ते गणपती बाप्पांजवळ सांगणार आहोत व आपण ते पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं व एक स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं. नंतर आपण गणपती बाप्पांना आता आपण आचमन करून एक पा कपड्याने स्वच्छ हात पुसून घ्यायचं व कळसाला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचं. आपण आता कलश स्थापना करत आहोत असं म्हणत करायचं गणपती बाप्पांना की गणपती बाप्पा, मी तुमच्यासमोर कलश स्थापना करत आहेत व एक फूल वाहून घ्यायचं. नंतर आपण थोड्याच वेळात नागवेलीचे दोन जोड जोडवा पानं घ्यायचे. एक सिंगल पान ठेवायचं नसतं, दोन पानं ठेवायचे एकावरती एक आणि तिथे एक सुपारी मांडायची. त्याच्या अगोदर आपण एक सुपारी घ्यायची व पंचामृतने अभिषेक घालायचा. ओम गणपतये नमः व पाण्याने अभिषेक घालायचा आणि किंवा अथर्वशीर्ष अकरा वेळा म्हणून घालायचा. इथे आता आपली पूजा छोटी गणपतीची स्वरूप म्हणून आपण सुपारीची पूजा करणार आहोत. थोड्या अक्षदा, गुलाबजल, हळदी कुंकू गणपती बाप्पांना सांगायचं की गणपती बाप्पा, मी तुम्हाला अक्षदा वाहत आहेत, फुलं वाहत आहेत, गणपती बाप्पा मी तुम्हाला हळदी कुंकू वाहत आहे असं उच्चार करत गणपती बाप्पा म्हणून आपण सुपारीची छोटी अभिषेक करू शकता. कारण की गणपती बाप्पांचा आपण मूर्तीवर फक्त पाणी असं फुलाने शिंपडू शकतात व शुद्ध करू शकतात. आता आपण सुपारी दुधाने पंचामृत झाल्यानंतर आपण नागवेलीच्या पा जोड पानं घ्यायचे, त्यावरती सुपारी ठेवायची. अकरा वेळा अथर्वशीर्ष किंवा न जमल्यास ओम गण गणपतये नमः हा मंत्र पण म्हटला तर चालतो. असे म्हणत आपण छोट्या सुपारीचा गणपती स्वरूप म्हणून अभिषेक करणार आहोत व सुपारीचा अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा व जोड नागवेलीचे पानं घेऊन तिथे आपण स्थापना करणार आहोत. गणपती बाप्पांना सांगायचं की मी गणपती बाप्पा तुम्हाला हळद कुंकू अक्षदा वाहत आहेत व तिथेच लगेच शेजारी एक एक अजून दोन पाने ठेवायची व तिथे हळद, खोबरं, खारकीचं खांड व असं जे काही साहित्य असतं ते ठेवून द्यायचं व गणपती बाप्पांना सांगायचं की मी तुला अर्पण केलेलं आहे. ते झाल्यानंतरच आपण पुढची पूजा करू शकतो. नंतर आपण गणपती बाप्पांना एक हात जोडून विनंती करायची, गणपती बाप्पा मी तुझी पूजा करत आहे, तू साधी सोपी पूजा स्वीकारून घ्यावी असं म्हणून आपण स्थापना करायची छोट्या सुपारीच्या स्वरूपात गणपती बाप्पांना. घरच्या घरी अशी शास्त्रोक्त पूजा आपण करू शकतो, कारण की प्रत्येकाला ब्राह्मण गुरुजी बोलवणं शक्य होत नाही, तर आपण साधी सोप्या घरच्या घरी पूजा करू शकतो. आता गणपतीच्या स्वरूपात आपण सुपारी ठेवलेली आहे, तिथे आता आपण अक्षदा, गुलाल, हळद, कुंकू असं जे साहित्य आलेलं असतं ते आपण वाहून घ्यायचं. गणपती बाप्पांना सांगायचं मी फुल अर्पण करत आहेत. व मनातल्या मनात ओम गणपते नमः असा मंत्र चालू ठेवायचा. आता त्या शेजारी दोन पानं ठेवणार आहोत. तुम्हाला मी पुढे सांगून दिलेली आहे ती माहिती बघा. आता नंतर आपण एक हरई घ्यायची व तूप घ्यायचं वाटीमध्ये, त्या तुपामध्ये बुड बुडवून सांगायचं, गणपती बाप्पा तुम्ही माझ्या घरामध्ये विराजमान झालेले आहे, तुमचे आगमन झालेलं आहे, तुम्ही दुःख हरण आहे आहे सुख करता तुम्ही शे सुख आहे आमच्या घरातलं काय आहे ते तुम्ही सांभाळून घ्यावे, ही अशी विनंती करायची. गणपती बाप्पा माझी साधी सोपी पूजा तुम्ही स्वीकार करून घ्यावे असे म्हणत करावी. आणि ते गणपती बाप्पांना असं स्पर्श होईन असं सांग, हरईचा स्पर्श होईन असं लावायचं बाप्पांना थोडं थोडं. आणि मी काही आता शुद्ध गुलाबजल म्हणून पाणी घेतलं व त्यावरती अथर्वशीचे पाठ चालू होते व गणपती बाप्पांचे ओम गणपती हा मनातला मनात मंत्र म्हणत आपण असे पाणी शिंपडायचं, म्हणजे तिच्यामध्ये प्राण येतात व गणपती बाप्पांना प्राण आणणे गरजेचे असते, कारण की गणपती बाप्पा दहा अकरा दिवस आपल्या घरामध्ये असतात, ते सगळं बघत असतात, ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. त्याच्यासाठी विधिपूर्वक पूजा करावी. आता इथे ते गणपती बाप्पांना प्राण आणल्यानंतर आपण मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे की एका विड्याच्या पानावर सगळं जे साहित्य असतं ते ठेवून द्यायचं आणि अष्टगंध, हळद, कुंकू लावून घ्यायचं. गणपती बाप्पांना पण लावून घ्यायचा, काही धूप दीप लावून घ्यायचं व आपल्याकडे माळ असते ती पण घालून घ्यायची गणपती बाप्पांना व मोदकांचा नैवेद्य ठेवून आपण आता आरती वगैरे करणार आहोत.
गणपती बाप्पांना एकवीस अकरा तुमच्या आवडीनुसार मोदक करू शकता. गणपती बाप्पांना खूप आवडता मोदक. आणि काही पाच फळे असतात ते पण तिथे ठेवून द्यायचे व त्यांना हळदी कुंकू लावून समर्पित करते गणपती बाप्पा असं म्हणून वाहून द्यायचं. आपल्याकडे जे काही असतं ते एक प्लेटमध्ये काढून तिथे ठेवायचं. कोणी डब्यामध्ये बॉक्समध्ये मिळालेले साहित्य तिथेच ठेवतात, तसं नाही करता आपण प्लेटमध्ये काढूनच ठेवायचं. आणि गणपती बाप्पांना तुळशीचे पान चालत नाही, आपण फुलानेच असं पाण्याचा भरीव चौकोन काढून खाली तिच्यावरती मोदकाचे व काही प्रसाद आणलेला असतं ते ताट ठेवायचं आणि गणपती बाप्पांना सांगायचं की मी तुमच्यासाठी प्रसाद आणलेला आहे, ते ग्रहण करा व पाणी फिरवून गणपती बाप्पांना ठेवायचं. आता आपण आरती करणार आहोत. अशी झाली आपली साधी सोपी पूजा आजची. गणपती बाप्पांचे आगमन व स्थापना झालेली आहे. बघा किती छान गणपती बाप्पा दिसत आहात. गणपती बाप्पांची आरती करताना गणपती बाप्पांची सगळ्यात अगोदर आरती करायची व कापूर आरती करायची व पण आपल्याकडे धूप असते व ते सुगंधित करते. सगळ्यात अगोदर शुद्ध करून घ्यायचं घर व आरती करायची. भाद्रपद चतुर्थ म्हणजे गणेश चतुर्थी. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षात चतुर्थ तिथीपासून सलग दहा दिवस गणेश उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. गणपती बाप्पांच्या समोर आगमन झालेले आहेत. गणपती पार्थिव किंवा स्थापना करून गणेश उत्सव साजरा केला जातो. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची घरात स्थापना करताना आपण खूप खुश असतो व गणपती बाप्पांना जाताना आपण नाराज असतो, कारण की गणपती बाप्पा हे खूप लहान मुलांचे मुल बुद्धीचे देवता आहे व जे मुलं अभ्यास करत नाही त्यांनी शक्यतो रोज गणपती अथर्वशीर्ष व शिष्याचे पाठ करावे व आरती वगैरे त्यांच्याकडून घ्या करून घ्यावी व ते तीर्थ मुलांना पिण्यास द्यावे. गणपती स्तोत्र वाचावे, म्हणावे. शक्यतो संध्याकाळी सकाळी तरी आवश्यक म्हणावे व अकरा वेळा पाठ करावे. गणपती अथर्वशीर्ष खूप फलदायी आहे व आपल्या वरले संकटही गणपती बाप्पा तारून घेतात. बघा इथे आता आपली आरती चालू आहे. व्हिडिओ आवडल्यास Swami Guru या चॅनलला लाईक करा, शेअर करा. बघा आपली साधी सोपी आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. बघा आता बाप्पांची स्थापना झाल्यानंतर किती प्रसन्नता वाटत आहे, तो खूप छान वाटत आहेत, कारण की दहा दिवस आपल्या घरामध्ये बाप्पा असतात.